महायुतीत कशासाठी आला यासाठी मी यावर फक्त 5 मिनिटात तुम्हाला बोलणार आहे. आणि मित्र हो, या चाळीसगावला ज्या ज्या लोकांनी प्रतिनिधित्व केलं, या चाळीसगावमध्ये ज्या व्यक्तीने 5 वर्ष आमदारकी भोगली, 5 वर्ष खासदारकी भोगली, ह्या माणसाला तो कुठलाही पक्ष असो, त्या पक्षाने त्यांना एक वेळा आमदारकी, एक वेळा खासदारकी दिली. तो माणूस 10 वर्ष पदावर राहिल्यानंतर देखील त्याचं पोटच अजून भरत नाहीये, तरी त्याची अपेक्षा आहे की मला पुन्हा खासदारकी, मला खासदारकी नाही मिळाली तर माझ्या पत्नीला आमदारकी मिळेल. आता आमदारकीला स्वतः म्हणजे खासदारकीला जर तुम्ही निवडून येणार होते, आमच्या मागच्या वक्त्यांनी सांगितलं की तुम्ही 3.5 लाखांनी खासदारकीला निवडून आले होते मागच्या 2019च्या निवडणुकीला. आणि या वेळेला मात्र तुम्ही ज्या वेळेला तुमची वेळ येते तुम्ही मैदान बघून दुसऱ्याला कसा बळीचा बकरा बनवायचा, तसं त्या बिचाऱ्या करणदादा पवारला या लोकसभेला बळीचा बकरा बनवला आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी आता मित्राच्या मानगुटीवर बसण्यासाठी हा जो उमेदवार आहे तो उभा राहिलेला आहे. आणि हा मैत्रीची भाषा करतो, कार्यकर्त्याची भाषा करतो. हा माणूस जो उमेदवार आहे समोरचा उन्मेष पाटील म्हणून, तो उमेदवार काय, याची काय आहे परिस्थिती, याचे काय आहे धंदे, तर या व्यक्तीचे धंदे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे की ह्या माणसाचे अवैध दारूचे देखील व्यवसाय आहेत. या माणसाचे गुटख्याच्या पार्टनरशिपमध्ये, गुटख्याच्या धंद्यामध्ये सुद्धा पार्टनरशिप आहे. आणि काय हा लोकांचा मत विकास करणार आहे? ह्या माणसाला किमान विकास कामा, मित्र हो, गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघात हे सन्माननीय त्यावेळी खासदार होते महोदय. हे खासदार असताना आमच्या मतदारसंघात आमच्या गावात येऊन गेले आणि परमेश्वराच्या भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरावर यांनी दर्शनासाठी आले आणि त्या मंदिराला यांनी सांगितलं आम्हाला की मी तुम्हाला या ठिकाणी 10 लाखाचं सभा मंडप देतो. ते 2 वर्ष होऊन गेले, परंतु अजूनपर्यंत त्या सभा मंडपासाठी यांच्याकडून 1 रुपयाचा निधी मिळाला नाही. शेवटी यांची खासदारकी गेली, हे घरी बसले तरी यांच्याकडून यांना फक्त आश्वासनं देण्याची सवय पडलेली आहे आणि लोकांना भुलथापा मारण्याची सवय पडलेली आहे. मित्रो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीत विकासासाठी आलेला आहे, जनतेच्या कामासाठी आलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो नेता आहे, आमचा नेता, आमचा स्वाभिमान आदरणीय अजितदादा, अजितदादाच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही महायुतीत आलो, कारण की आम्हाला सर्वसामान्य शेवटच्या माणसाला या ठिकाणी न्याय द्यायचा आहे, शेवटच्या रंजल्या गांजल्यांना न्याय द्यायचा आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीत आहे आणि या येणाऱ्या काळात महायुतीचे उमेदवार आमचे मित्र सन्माननीय मंगेश दादा चव्हाण यांना आपल्याला मदत करायची. तरी या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना मी आग्रहाची विनंती करणार आहे, येणाऱ्या 20 तारखेला आमच्या सन्माननीय उमेदवार मंगेश दादा चव्हाण यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मतांनी विजयी करावं हे सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.